आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बालशिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच आठ विशेष गरजा असलेली बालके स्वाध्याय प्रश्न क्रमांक एक ते सहा बघणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, विशेष गरजा असलेली मुले म्हणजे काय? विशेष गरजांचे प्रकार कोणते ते लिहा. आता आपल्यासमोर उत्तर दाखवण्यात आलेलं आहे. विशेष गरजा असलेली मुले म्हणजे अशी मुले ज्यांना शारीरिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक किंवा सामाजिक बाबतीत विशेष काळजी, शिक्षण किंवा सहाय्याची आवश्यकता असते. या मुलांना त्यांच्या गरजेनुसार शिक्षण, आरोग्य सेवा आणि समाजामध्ये सहभागासाठी वेगवेगळ्या सुविधा आणि सहकार्याची गरज असते. विशेष गरजांचे प्रकार तुमच्यासमोर खाली दाखवण्यात आलेले आहे. एका शारीरिक विशेष गरजा कोणकोणते असतात ते तुम्हाला दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर बौद्धिक विशेष गरजा, मतिमंदत्व, विशेष गरजांचे प्रकार तुमच्यासमोर दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर तिसरं बघा, भावनिक व सामाजिक विशेष गरजा. चार, भाषा व संवाद विषयक विशेष गरजा, बोली किंवा भाषिक समस्या. पाच, आरोग्यविषयक विशेष गरजा. या विशेष गरजा असलेल्या मुलांसाठी समाजामध्ये समावेशक शिक्षण, उपचार, प्रशिक्षण असणे गरजेचं आहे. चला प्रश्न क्रमांक दोन बघा. शारीरिक विकलांगता कोणत्या प्रकारच्या असतात? अशा मुलांसाठी अंगणवाडीत कोणत्या सुविधा असायला हव्यात ते लिहा. तुमच्या अंगणवाडीतील यातील काही सुविधा केल्या असतील तर त्याची माहिती लिहा. आता तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर समोर दाखवण्यात आलेलं आहे. हालचाली संबंधी असेल, पोलिओ असेल, त्यामध्ये सेरेब्रल पाल्सी असेल. दोन, दृष्टीदोष, अंधत्व, कमी दृष्टी, श्रवणदोष, पूर्ण बहिरेपणा, कमी श्रवणशक्ती, संवाद व भाषिक समस्या, तोतरेपणा किंवा बोलण्यात अडथळा, आवाजाशी संबंधित समस्या, बौद्धिक आणि तांत्रिक संबंधी, डाऊन सिंड्रोम, ऑप्टिकिसा अशा प्रकारचे आपल्याला दाखवता येईल. तर अशा मुलांसाठी अंगणवाडीत असायला अशा सुविधा, कोणत्या सुविधा असायला हव्या ते आपल्याला समोर दाखवण्यात आलेलं आहे. इमारत, खेळाचे साहित्य, त्यामध्ये काय तर रॅम्प आणि रेलिंग, व्हीलचेअर किंवा चालण्यात अडथळा असलेले मुलांसाठी सुलभ स्वच्छतागृहे हे तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे काय काय हव्यात अंगणवाडीमध्ये. आरोग्य आणि पोषण, विशेष आहार, शरीराने कुमकुवत कमकुवत असलेल्या मुलांसाठी पोषणयुक्त आहार उपलब्ध असावा. डॉक्टर किंवा फिजिओथेरपी असावी, मुलांची तपासणी झाली पाहिजे. शिक्षण आणि समावेशकता, माझ्या अंगणवाडीत उपलब्ध असलेल्या सुविधा कोणकोणत्या ते तुमच्यासमोर दाखवण्यात आलेल्या आहे. हे पहिला म्हणजे त्याचा टॉपिक होता की काय असायला हवेत आणि आपल्या अंगणवाडीमध्ये काय उपलब्ध आहे हे आपल्याला लिहायचं आहे. तसं मी लिहि-, लिहिलेलं आहे, तुम्ही याच्यामध्ये कमी जास्तपणा करू शकता. जे काही तुमच्या अंगणवाडीत असेल ते तुम्ही, तुम्ही लिहू शकता. चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीन, मतिमंद म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुलांना आता कोणत्या नावाने ओळखले जाते? हा बदल का केला असावा असे तुम्हाला वाटते ते सविस्तर लिहा. पूर्वी मतिमंद हा शब्द वापरला जात असे, पण आता या मुलांना बौद्धिक दिव्यांग किंवा बौद्धिक विशेष गरजा असलेली मुले असे संबोधले जाते. हा बदल का केला असावा? तर या बदलामागे काही महत्त्वाची कारणे आहेत, ते आपल्यासमोर दाखवण्यात आलेली आहे. मतिमंद या शब्दाचा नकारात्मक अर्थ जो काही असेल तो आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर सत-, सकारात्मक व समावेशक दृष्टिकोन काय आहे नाव बदली करण्याचा, तो तुमच्यासमोर दाखवण्यात आलेला आहे. यानंतर आंतरराष्ट्रीय मान्यता आणि बदल, डब्ल्यू एच ओनं जी आहे आपली, त्यानं काय बदल केलेला आहे, हा शब्द अधिकृत केलेला आहे त्या संस्थेने. चार, शिक्षण व अधिकारांसाठी मदत होते. नवीन बदलांचा सकारात्मक परिणाम काय आहे ते तुमच्यासमोर दाखवण्यात आलेला आहे. चला प्रश्न क्रमांक चार, स्वमग्नता म्हणजे काय, त्याची तुम्हाला समजलेली लक्षणे सविस्तर लिहा. स्वमग्नता हा एक न्यूरोलॉजिकल विकासात्मक विकार आहे. या स्थितीमुळे व्यक्तीला सामाजिक संवाद, भाषा, वर्तन आणि भावनिक अभिव्यक्तीमध्ये अडचणी येतात. स्वमग्नता हा प्रकार प्रत्येक मुलामध्ये वेगवेगळ्या प्रकारे दिसतो, म्हणून याला स्पेक्ट्रम डिसऑर्डर असे म्हणतात. काही मुलामध्ये हा सौम्य असतो तर काहीमध्ये तो तीव्र स्वरूपात दिसतो. याची लक्षणे काय ती दाखवण्यात आलेली आहे तुमच्यासमोर. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला. आपल्या अंगणवाडीच्या मोबाईलमध्ये सबस्क्राईब होत नाही तर आपण आपल्या घरील जेवढे काही मोबाईल असतील त्या मोबाईलमधून आपण सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून आपल्यापर्यंत व्हिडिओ लवकरात लवकर येईल. आता आपल्यासमोर संवेदनशीलता दाखवण्यात आलेली आहे. आता स्वमग्नतेशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी. स्वमग्नता बरा होत नाही, पण योग्य प्रशिक्षण आणि उपचाराने सुधारणा शक्य आहे. वेळेत निदान झाल्यास विशेष शिक्षण, थेरपी आणि प्रशिक्षणाद्वारे मुलांचे जीवन अधिक सुलभ करता येते. याची आपण सर्व कारणे दिलेली आहेत तुमच्यासमोर. आता प्रश्न क्रमांक पाच, स्वमग्न मुलाला चेंडू फेकणे हा उपक्रमात कसे सहभागी करून घेता येईल, त्याचा पायऱ्या लिहा.
त्याच्या पायऱ्या आपण लिहित आहोत. स्वमग्न मुलांना कोणत्याही नवीन उपक्रमात सहभागी करताना त्यांची गरज, गती आणि आवड लक्षात घेणे आवश्यक महत्त्वाचे असते. चेंडू फेकणे हा उपक्रम त्यांच्या शारीरिक आणि मा सामाजिक कौशल्यांच्या विकासासाठी उपयोगी ठरतो. त्यासाठी खालील पायऱ्या उपयोगी ठरतील. एक आहे परिचय आणि तयारी. परिचय करून द्यावा आपण. सुरुवातीला मुलाला चेंडू दाखवा आणि त्याची ओळख करून द्यावी. तो आता ज्या पायऱ्या आहेत त्या आपण लिहित आहोत. मूलभूत कौशल्यांचा सराव, चेंडू हाताळण्यासाठी सराव. प्रश्नाचे उत्तर तुमच्या समोर येत आहे. पूर्ण पेन पेज लिहून झाल्यानंतर आपण स्टॉप करून उत्तर लिहू शकता. या व्हिडिओमध्ये आपण एक ते सहा हे सहाच प्रश्न अभ्यासित आहोत. पुढील व्हिडिओमध्ये आपण सात ते पुढचे प्रश्न आपण अभ्यासणार आहोत, कारण की एकाच व्हिडिओमध्ये सर्व जर प्रश्न केले तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. चला, प्रश्न क्रमांक सहा तुमच्यासमोर आलेला आहे. या व्हिडिओमधील सर्वात शेवटचा प्रश्न आहे हा. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक सात पासूनचे पुढचे प्रश्न बघणार आहोत. विशेष गरजा असलेल्या मुलांसाठी उपक्रम घेताना तुमची भूमिका काय असेल हे सविस्तर स्पष्ट करा. याचे उत्तर आपल्यासमोर येत आहे. अत्यंत समर्पक उत्तर आपणास देण्यात आलेलं आहे. तुमच्या अंगणवाडीच्या हिशोबाने तुम्ही या प्रश्नाच्या उत्तरामध्ये थोडेफार कमी जास्तपणा करू शकता. अंगणवाडीत समावेशक आणि सुलभ वातावरण तयार करणे आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. विशेष बालकांसाठी काय करता येईल हे आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. इथे आपल्या प्रश्न क्रमांक सहाचे उत्तर संपत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.